नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक फार मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरणाकडे वळूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत आताच्या घडीची मोठी अपडेट, आठ दिवसात होणार मोठा निर्णय. या संदर्भामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या बाबत आताच्या घडीची ही मोठी बातमी असून राज्य सरकारी कर्मचारी बाबत आठ दिवसात मोठा निर्णय या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य सरकार घेणार मोठा निर्णय आठ दिवसाच्या, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. राज्य सरकार घेणार मोठा निर्णय, हा निर्णय आठ दिवसात होणार. चला तर जाणून घेऊया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी कर्मचाऱ्यांशी साधला संवाद, मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून व्यक्त केला संवाद. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मुख्यमंत्री यांनी मला आपल्याला हे सांगण्यासाठी पाठवले आहे की तुमच्या ज्या काय मागण्या असतील, जुनी पेन्शन योजना नवीन पेन्शन मध्ये जो फरक तुम्हाला वाटतो त्या संदर्भात आपण निश्चितपणे चर्चा करू. जे शिष्टमंडळ असेल त्यांना तुम्ही नियंत्रित करा. एक आठवड्याच्या आत किंवा एक आठवड्यामध्ये त्यांच्या समोर बैठक घेतली जाईल, असे आश्वासन दीपक केसरकर यांनी कोपरगाव येथे जुन्या पेन्शन संदर्भात राज्यस्तरीय महाअधिवेशनाच्या दरम्यान राज्य सरकारच्या वतीने बोलताना त्यांचे मत व्यक्त केले. यावेळी बोलताना केसरकर म्हणाले की आपल्या मागण्याच्या संदर्भात निश्चितपणे कुठेतरी आपल्याला एकत्र बसावा लागेल. महाराष्ट्र शासन हे एकमेव असे राज्य आहे की जे ठरलेल्या वेळेत आपले पेन्शन देते, तुमच्या अकाउंटला जमा होते. आमच्या शिक्षकांचा थेट पगार आपल्या अकाउंटला जमा होतो. अशा पद्धतीने महाराष्ट्र शासन काम करत असते आणि त्यांच्यामुळे आपण एकत्र बसून पेन्शनच्या बाबत काय सुधारणा करायची, आपण शंभर टक्के सुधारणा करू हे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे आणि त्यासाठी मी मुख्यमंत्र्यांचा प्रतिनिधी म्हणून हे मत व्यक्त करत आहे, असे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर म्हणाले, मला तुम्हाला म्हणणं ऐकून घ्या घेण्यासाठी पाठवलं आहे. याबाबत या म्हणण्यानुसार आपण काय करू शकतो हे तुम्ही समजून घ्या आणि ते करायचे आपल्याला निश्चितपणे प्रयत्न राहील. तेच आश्वासन आपल्याला मुख्यमंत्री यांनी दिले आहे. आठ दिवसात मुख्यमंत्री व संघटनेच्या प्रतिनिधीच्या सोबत बैठक घेऊ. शेवटी आपण एक गोष्ट लक्षात घ्या की राज्य असं चालत नाही, राज्याचे काही नियम पाळावे लागतात. बोलाची घडी बोलाची कढी आणि बोलाचे भात चालत नसतात. येथे प्रत्येक क्षण हे प्रत्येकाच्या अकाउंटला येथे प्रत्येक क्षणी प्रत्येकच्या अकाउंटला पैसे पाठवणे ठरलेले असते आणि ठरलेल्या दिवशी महाराष्ट्र शासन आपल्या कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसे पाठवतात आणि ही परंपरा महाराष्ट्राची कायम ठेवली आहे. अशी अनेक राज्य आहे की ज्या राज्यामध्ये पाच पाच महिने आपल्या कर्मचाऱ्यांना पगार देण्यात येत नाही. तसं महाराष्ट्र राज्य नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये तुमच्याशी चर्चा करून निर्णय घेतले जाईल, जे निर्णय घेतले जाईल त्याची अंमलबजावणी सिद्ध करण्यात येईल असे दीपक केसरकर पण मुख्यमंत्र्याचे प्रतिनिधी म्हणून कोपरगावच्या अधिवेशनामध्ये त्यांनी मत व्यक्त केले कर्मचाऱ्यांसोबत आणि आपल्या मागण्याच्या संदर्भात आठ दिवसाच्या आत मुख्यमंत्री निर्णय घेतील असे स्पष्ट सांगितले. आणि मित्रांनो, यासाठी आपण व्हिडिओ हा व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.